आज श्रावण सोमवार आहे आणि शाळा हाफ डे झाली आणि माझे विद्यार्थी दोन तास आधीच क्लासला आलेत. होय, शाळा लवकर सुटली म्हणजे घरी जायचं, खेळायचं, आराम करायचा दिवस. पण हे विद्यार्थी वेगळे आहेत. थेट शाळेतून घरी गेले, घरून लगेच क्लासमध्ये आले, वर्गात बसले आणि लगेच पुस्तक काढून अभ्यासाला लागले. दोन तास आधी क्लासला येणं याला तर म्हणतात खरी जिद्द. कोण म्हणतं की गावात शिक्षणाची ओढ नाही? हीच उदाहरणं पुरेशी आहेत हो. शाळा हाफडे झाली पण शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची भक्ती मात्र फुल डे आहे. हीच खरी भक्ती आहे शिक्षणाची. आमचे विद्यार्थी अभ्यासात कधीच मागे राहत नाहीत. आज शाळा लवकर सुटली पण हे पहा, आमचे विद्यार्थी क्लासला दोन तास आधीच आले. तब्बल चार तास अभ्यास करून त्यांनी दाखवून दिलं की शिकायची जिद्द असेल तर वेळ हा केवळ एक निमित्त असतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया एक लाईक द्या आणि शिक्षणप्रिय मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि गावचा गुरुजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथं शिकवतो अभ्यास आणि घडवतो विश्वास. पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया. तोपर्यंत अभ्यासात रमायचं आणि मनात एकच मंत्र ठेवायचा, शिकतोय म्हणून घडतोय.